सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तसेच येत्या दहा दिवसामध्ये कापूस बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक एकशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव याच व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.